जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधास त्वा बोधवावे, अपत्या परी पाजवी प्रेमरसा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक- १, समास - ८, सभा स्तवन. आतापर्यंत आपण सद्गुरूंचं स्तवन पाहिलं, गणेश शारदा यांचं स्तवन पाहिलं, त्यानंतर संतांचं स्तवन, विशेष म्हणजे श्रोत्यांचं स्तवन, आणि आता मागच्या समासामध्ये महान ज्ञानी असणाऱ्या कवी आणि कवीश्वरांचं स्तवन ऐकलं. ते केवळ कवी नाही तर कवीश्वर आहेत हे लक्षात ठेवायचं. अशा कवीश्वरांचं स्तवन आपण ऐकलेलं आहे. आता असे महान श्रोते, असे संत, असे कवीश्वर जेव्हा एकत्र येतात, त्या एकत्र येण्याला म्हणजे थोडा सध्याच्या भाषेत बोलायचं तर त्या असेंब्लीला सभा असं म्हणतात. सभा शब्दाचा अर्थ आहे सहभांती शोभंते इति सभा. जे लोक एकत्र येण्यामुळं अत्यंत शोभायमान दिसतात, देदीप्यमान दिसतात, असं जे एकत्रित येणं आहे, the assemblage, त्याला सभा असं म्हणतात. सोप्या भाषेत बोलायचं तर जिथं सभ्य लोक एकत्र येतात तिला सभा असं म्हणतात. नुसते अनेक लोक एकत्र येणं त्याला सभा म्हणता येत नाही. म्हणून सभेचा मुख्य विषय समर्थांच्या दृष्टीनं परमार्थ हा आहे. अन्य सभा सभा नव्हेत का? सभा आहेत, पण वेदशास्त्रांनी जिला सभा म्हटलं ती सभा म्हणजे भगवत कार्यासाठी एकत्र आलेले. श्रुतीमाता म्हणते, संगच्छध्वं संवदध्वं संवो मनांसी जानता देवा भागं यथा पूर्वे संजानानाम उपासते. तुम्ही एकत्र सर्व मिळून पुढे जावं, एका दिशेनं पुढे जावं, एकाच वाणीनं बोलावं, म्हणजे सगळ्यांमध्ये एकवाक्यता हवी, एकमेकांची मनं जाणावीत, ओळखावीत, अशी तुमची वृत्ती हवी. असं एकमेकांना ओळखणारे समान मनोविचार असणारे असे सद्गुणी लोक जेव्हा एकत्र येतात तेव्हा तिला सभा असं म्हणतात. आणि अशा सभेलाही समर्थ वंदन करतायत. म्हणजे एका अर्थानं या सर्वांना मिळून एकत्रित समर्थांनी वंदन केलेलं आहे. आणि आता वंदू सकळ सभा, जये सभेसी मुक्ती सुलभा, जिथं गेल्यानंतर मुक्तीचा मार्ग प्रशस्त होतो अशी ही सभा आहे. जेथे स्वये जगदीश उभा तिष्ठत परे, भगवंत स्वतः त्या ठिकाणी उभा आहे. आणि त्यासाठी नाहम वसामी वैकुंठे योगिनाम हृदये रवौ मद्भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामि नारद, हे वचन प्रमाण घेतलेलं आहे समर्थांनी दासबोधात, की मी वैकुंठातही राहत नाही, योग्यांच्या हृदयात राहतो म्हटलं तर मी तिथेही नसतो, मी सूर्यमंडलामध्ये सूर्यबिंबामध्ये सुद्धा नसतो. नारदा, माझा खरा पत्ता जर तुला माहीत हवा असेल तर तो म्हणजे जिथं अत्यंत भक्तिभावानं माझे भक्त माझं गुणानुकीर्तन करतात, नामसंकीर्तन करतात, भजन करतात, सत्संग करतात, त्या ठिकाणी म्हणजे अशा सभेमध्ये मी सदैव विद्यमान असतो. हे समर्थांचं सांगणं आहे. हे भगवंताचं सांगणं समर्थ अनुवादित करतायत. आणि म्हणून या कारणे सभाश्रेष्ठ भक्त गाती ते वैकुंठ नामघोषे घडघडाट जय जय कार्य गर्जती. समर्थांना लोकांनी एकत्रित येऊन भगवंताचं नाम घ्यावं, लोकांनी हिंदूंनी एकत्रित येऊन भगवत भक्ती करावी याला खूप महत्त्व समर्थ देतात. याचं कारण हिंदू समाज हा एकत्र येण्यापासून दुरावतोय, आमची एकी कमी पडतीये आणि ते एकी कमी पडण्यामुळंच आम्हाला दुर्वस्था आलेली आहे. हे समर्थांना अगदी पक्क माहीत झाल्यामुळंच त्यांनी चांगल्या कार्यासाठी, भगवत कार्यासाठी, राष्ट्रकार्यासाठी, धर्मकार्यासाठी हिंदू समाजाने एकत्रित यावं हा त्यांचा विचार आहे. आणि म्हणून ते अशा सभेला खूप महत्त्व देतात. मग अशा सभेमध्ये काय व्हायला हवं? प्रेमळ भक्तांनी गायन तिथं करावं, भगवंताच्या सुंदर कथा व्हाव्यात, हरिकीर्तन तिथं व्हावीत, वेदांवरती व्याख्यान केलं जावं, पुराणांचं श्रवण केलं जावं आणि हे निरंतर व्हावं, कधीतरी व्हावं असं नाही, जेथे निरंतर सदैव हे कार्य सुरू आहे, पुण्यकर्म जिथं अखंड सुरू आहे अशा सभेला मी वंदन करतो असं समर्थ सांगतात. भगवंताचे गुण गावेत, अनेक प्रकारे निरूपण करावं आणि विशेष म्हणजे अत्यंत गहन असणारी जी अध्यात्मविद्या आहे, अध्यात्मविद्या विद्यानाम वादप्रवदतामहम असं भगवद्गीता सांगते, अशी सर्व विद्यांची विभूती स्वरूप असणारी जी अध्यात्मविद्या आहे, या अध्यात्मविद्येमध्ये त्याच्यातील सूक्ष्म भेद जे आहेत ते सर्व भेद लक्षात घेऊन अभेदाकडं, त्या परमात्म्याकडं घेऊन जाणं जिथं घडतं, विचारमंथन जिथं घडतं, अशा सभेला मी वंदन करतो असं समर्थ म्हणतात. त्या सभेमध्ये गेल्यामुळंच मन संतुष्ट होतं, तृप्त होऊन जातं, अनेक आशंका नष्ट होऊन जातात आणि अनेक उत्तम वक्ते जे फक्त बोलण्यामध्येच पटाईत आहेत असं नाही, तर ध्यानधारणेमध्ये सुद्धा पटाईत आहेत, अशा लोकांना पाहून आपलं चित्त शांत होऊन जातं. प्रेमळ भक्त तिथं आहेत, सात्विक लोक त्या ठिकाणी विद्यमान आहेत, उत्तम गायन करणारे लोक सुद्धा, संगीताचा ज्ञान असणारे लोक निष्ठावान असे त्या ठिकाणी आहेत. कर्म आचार पाळणारे, दान करणारे, धर्मकार्यामध्ये अग्रेसर असणारे, पावित्र्य राखणारे, पुण्य करणारे, शुद्ध अंतःकरण असणारे आणि इतरांवर कृपा करण्याची इच्छा असणारे सुद्धा अनेक लोक या श्रेष्ठ सभेमध्ये समर्थांना दिसतात. तिथं योगी आहेत, विरक्त लोक आहेत, अत्यंत निरीच्छपणे राहणारे उदास लोक आहेत, निग्रह करणारे, नियम पाळणारे तपस्वी आहेत, विरक्त लोक आहेत, निस्पृह आहेत आणि अरण्यामध्ये राहणारे, सहसा लोकांमध्ये न मिसळणारे, पण उत्तम सभा आहे याची माहिती कळल्यामुळं त्या सभेत आपण जायला हवं अशी भावना असणारे अरण्यवासी सुद्धा तिथे येत आहेत. दंडधारी, जटाधारी, नाथपंथी, मुद्राधारी, बालब्रह्मचारी, योगेश्वर असे लोक तिथं आहेत. पुरश्चरण करणारे, तपस्वी, तीर्थवासी असे अनेक योगी, जनस्वी, जनांसारखे वागणारे लोक तिथं आलेले आहेत. सिद्ध, साधू, साधक, मंत्रयंत्र शोधक असे अनेक तिथं आलेले आहेत. अशी मोठी यादी समर्थांनी या सभेमध्ये दिलेली आहे की तिथं कोण कोण लोक आलेले आहेत. मग ब्रह्माचं ज्ञान असणारे ब्रह्मज्ञानी, आत्म्याचं ज्ञान असणारे आत्मज्ञानी, पिंडज्ञानी, तत्वज्ञानी असे अनेक लोक या दिव्य सभेमध्ये येऊन पोहोचलेले आहेत. पंडित आहेत, पुराणिक आहेत, अनेक श्रोत्रिय ज्ञाते सत्पुरुष आहेत, वेद म्हणणारे आहेत. इतकंच नव्हे तर आयुर्वेद जाणणारे आहेत, पंचाक्षरी जाणणारे असे लोक आलेले आहेत. तर या त्रिकालाचं ज्ञान असणारे, भूत भविष्य वर्तमान जाणणारे तिथं आलेले आहेत. आणि विशेष म्हणजे शांती, क्षमा, दयाभाव, पावित्र्य, सात्विक वृत्ती असे असणारे अनेक श्रोते या सभेमध्ये विद्यमान आहेत. असे अनेक ईश्वरी पुरुष या सभेमध्ये विद्यमान आहेत. पहा, समर्थ कशा कशा सभांमध्ये भाग घेत असत आणि समर्थांच्या प्रभावामुळं दिव्य लोकातून जे कोणी महात्मे तिथे येत असत अशा सभेला समर्थ वंदन करतायत हे लक्षात घ्या.
म्हणजे एका सत्पुरुषाच्यामुळं सृष्टीमध्ये किती बदल घडतो आणि सामान्य जनांना अशा महापुरुषांची दर्शनं घडतात, हे आपल्याला या सभास्तवनातून लक्षात येत आहे. अनेक सभानायक तिथं आहेत ज्यांच्याकडे नित्य काय अनित्य काय याचा विवेक आहे. म्हणजे आत्मा नित्य आहे आणि देहादिक हा सगळा प्रपंच अनित्य आहे, हा अखंड विवेक ज्यांचा जागा आहे, असे लोक तिथं आलेले आहेत. जिथं अखंड सत्संगाचा श्रवण करण्याचा उपाय आहे, परमार्थ करण्यासाठी आसुसलेले लोक तिथं एकत्रित आलेले आहेत, असे हे सर्व सभेमध्ये विद्यमान आहेत. असे अनेक लोक समर्थांना इथे दिसतात. गृहस्थाश्रमाचा स्वीकार केलेले, प्रवृत्ती मार्गाचा स्वीकार केलेले, धर्मार्थ कामासाठी प्रयत्न करणारे उत्तम लोक आणि केवळ मोक्षासाठी जीवन जगणारे, निवृत्ती मार्गाचा अधिकार असणारे असे श्रेष्ठ लोक या सभेमध्ये विद्यमान आहेत. प्रापंचिक आहेत, पारमार्थिक आहेत, ब्रह्मचारी आहेत, गृहस्थ आहेत, वानप्रस्थाला निघून गेलेले आहेत, तेही इथं सभेमध्ये आलेले आहेत आणि संन्यासी जनसुद्धा या सभेमध्ये आलेले आहेत. इतकंच नव्हे, वृद्ध, तरुण, बाल सर्व वयातील लोक या ठिकाणी आहेत, स्त्रिया आहेत, पुरुष आहेत, की ज्यांचं अखंड ध्यान भगवंताकडे लागलेलं आहे, असे अनेक लोक समर्थांना या सभेमध्ये दिसत आहेत. ऐसीए सभेचा गजर तेथे माझा नमस्कार, जेथे नित्य निरंतर कीर्तन भगवंताचे. अशी सभा ज्या ठिकाणी होती आहे त्या संपूर्ण सभेला आणि त्या सभेमध्ये विद्यमान असणाऱ्या सर्वांना मी वंदन करतो, असं समर्थ म्हणतात. याचं कारण का? जेथे नित्य निरंतर कीर्तन भगवंताचे. कीर्तन म्हणजे भगवंताची कीर्ती गाणं, भगवंताचं महात्म्य लोकांना सांगणं. बऱ्याच वेळेला तुम्हाला कीर्तनामध्ये परफॉर्मन्स केल्यासारखं जाणवेल. कला सादर करणारे लोक, हल्ली तर काय विनोद सांगणारे लोक आहेत, ह्यांचा काही उपयोग नाही बघा. कीर्तन म्हणजे भगवंताची कीर्ती गाणारे आणि स्वांत सुखाय. आता मला भगवंताची कीर्ती गायल्याशिवाय राहवत नाहीये, याच्यासाठी म्हणून भगवंताची कीर्ती गाणारे आणि स्वाभाविकपणे त्याचं कीर्तन घडणारं, ह्याला कीर्तन म्हणायचं. अशा ठिकाणी जी सभा म्हणजे लोक ते श्रवण करायला येतात त्याला समर्थ वंदन करतात. सध्या ठोकळ मानानं ज्याला कीर्तन म्हटलं जातं त्याला समर्थ वंदन करत नाहीये, हे नीट लक्षात घ्यायला हवं. आणि मग ते पुढे म्हणतात, जेथे भगवंताच्या मूर्ती तेथे पाविजे उत्तम गती. भगवंताच्या मूर्ती स्थापन केलेल्या आहेत म्हणजे मंदिरामध्ये हे कीर्तन होत आहे. ऐसा निश्चय बहुता ग्रंथी महंत बोलिले. अशा या श्रेष्ठ सभेला समर्थ वंदन करतात. आणि मग पुढं एक समारोपाची ओवी या सभेच्या संदर्भात सांगतात. ती ओवी अशी, कल्लौ कीर्तन वरिष्ठ जेथे होयते सभा श्रेष्ठ, कथा श्रवणे नाना नष्ट संदेह मावळती. संदेह मावळणारी कथा हवी, संशय नष्ट करणारं कीर्तन हवं. संशय वाढवणारी कथा आणि कीर्तन असेल तर त्याला कथा आणि कीर्तन म्हणायचं कसं? म्हणून आजच्या काळामध्ये ही ओवी आजच्या संदर्भामध्ये फार महत्त्वाची आहे. ही नीट समजून घ्यायला हवी. कारण आजचं जे शिक्षण आहे त्या शिक्षणातच शिकलेले कथाकार, कीर्तनकार, प्रवचनकार, निरूपणकार निर्माण झालेले आहेत. आणि त्यामुळं भारतीय परंपरेचं प्रतिनिधित्व त्यांच्या प्रवचन कीर्तन कथांमधून होताना दिसत नाही. ही समाजाची दुरवस्था आज धार्मिक क्षेत्रामध्ये, पारमार्थिक क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तिकडं लक्ष असेल तर कळतं. व्यवसायासाठी ह्या सगळ्या गोष्टी करणारे त्यांच्याकडून कदापि भगवत कार्य होणं शक्य नाही. भगवत प्रेमासाठी म्हणून करणारे जे लोक आहेत आणि मग त्याच्यात जे काही आपल्याला दिलं जाईल ते स्वीकारणारे लोक आहेत, अशांकडूनच भगवत कार्य होऊ शकतं. नाहीतर तो एक फक्त व्यवसाय होऊन जातो, एक व्यक्तीचा व्यवसाय. म्हणून कलियुगामध्ये कीर्तन वरिष्ठ आहे, श्रेष्ठ आहे, जिथं भगवंताची स्तुती केली जाते, एक कला सादरीकरण म्हणून ज्याला दाखवलं जात नाही, असं जे कीर्तन आहे तीच सभा श्रेष्ठ आहे असं समर्थ म्हणतात. कारण तिथं वक्त्याला मला किती बिदागी मिळते इकडं त्याचं लक्ष नसतं, तर वक्त्याचं लक्ष मला जे कळलेलं आहे, जे भगवंताचं प्रेम लाभलेलं आहे ते मी इतरांमध्ये संक्रमित जर करू शकलो आणि भगवंताची स्तुती करू शकलो, आणि त्याच्याहून पुढचा विषय जे बसलेले श्रोते त्यांच्या हृदयामध्ये भगवान आहेत त्याला जर मी पाहू शकलो आणि त्याची स्तुती करू शकलो तर मला ते करायचं आहे, ती भक्ती मला भगवंताच्या चरणी समर्पित करायची आहे. म्हणून भक्ती म्हणून कीर्तन जर झालं तर ती सभा श्रेष्ठ आहे असं समर्थ सांगतात. आजच्या परिस्थितीला धरून मी हे व्याख्यान करतोय. अशा पद्धतीनं जे सांगतात तेच कीर्तन श्रेष्ठ आहे, तीच सभा वंदनीय आहे असं समर्थांचं म्हणणं आहे. आणि याचं पुढं कारण सांगितलं, कथा श्रवणे नाना नष्ट संदेह मावळती.
परमार्थाला नष्ट करणारे जे जे म्हणून संदेह आहेत ते ते सर्व संदेह अशा कीर्तनातून मावळतात. आजच्या काळामध्ये चित्रविचित्र पद्धतीनं हिंदू समाजावर आणि हिंदू धर्मावर आक्रमण होत आहेत आणि हिंदूंचा बुद्धिभेद केला जात आहे. तर हा चालू असलेला बुद्धिभेदाचा प्रकार ऐकून त्यामुळं विचलित चित्त झालेले असे श्रोते तिथं येण्याची शक्यता असते. आणि वक्त्याचं हे कर्तव्य आहे, त्या सभेच्या नायकाचं, त्या वक्त्याचं कर्तव्य आहे की अशा थोतांडाला नष्ट करून मूळ पक्ष प्रस्थापित करणं आणि खरा मार्ग लोकांच्या समोर प्रकट करणं. आणि त्याला मनाच्या श्लोकामध्ये आपल्याला प्रमाण मिळतं, ते प्रमाण म्हणजे हिताकारणे बंड पाखांडवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. वक्त्याचं हे कर्तव्य आहे की त्या त्या काळानुसार पाखंड माजतं ते ते पाखंड त्यांनी आपल्या साधनेच्या बळावर, उपासनेच्या जोरावर आणि मग शास्त्रांच्या अध्ययनाच्या माध्यमातून गुरूंच्या कृपेच्या योगानं लोकांच्या समोर मांडून ते सर्व पाखंड नष्ट करायचं असतं. असं पाखंड नष्ट करणारा जर वक्ता तिथं असेल आणि ज्याच्या डोळ्यासमोर फक्त भगवत भक्ती आहे, भगवत प्रेम आहे, अन्य कोणताही लाभ ह्याच्यातून मला प्राप्त व्हावा ही ज्याची इच्छा नाही आहे, ज्याचा तो व्यवसाय नाही आहे, पोट भरण्याचा उद्योग नाही आहे, अशाच्या मुखातून जेव्हा हे बोललं जातं आणि पाखंड खंडन केलं जातं, अशा सभेमध्ये साक्षात भगवान परमात्मा विद्यमान असतो. आणि म्हणून त्या परमात्म्याला धारण करू शकणारी अशी ही सभा म्हणून ती वंदनीय आहे. अशा सभेला मी वंदन करतो असं समर्थ सांगतात. आपणही अशाच सभेला वंदन करूया आणि इथंच त्याचं चिंतन करत थोडा विराम घेऊया. जय जय रघुवीर समर्थ.